नमस्कार. वरुण पावसाच्या सरी, तरीही भिजत भिजत चिंब पावसात गोरगरीब, गरजवंत, उपेक्षित, वंचित ज्येष्ठ नागरिकांची जिल्हाधिकारी कार्यालयावर निघाली महापदयात्रेची वारी. फेस्कॉम संलग्न सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ नांदेड, वजिराबाद ज्येष्ठ नागरिक संघ नांदेड आणि जिल्हा ज्येष्ठ नागरिक समन्वय समिती नांदेडच्या वतीने आज कला मंदिर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य महापदयात्रा काढण्यात आली. ही महापदयात्रा फेस्कॉम संलग्न सहयोग ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली होती. या महापदयात्रेत हजारोंच्या संख्येने ज्येष्ठ नागरिक आपल्या विविध मागण्यांसाठी स्वयंस्फूर्तीने सहभागी झाले होते. नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयाचा परिसर ज्येष्ठ नागरिकांच्या घोषणेने दणाणून निघाला. ज्येष्ठ नागरिकांचे वय साठ वर्षे ग्राह्य धरले जावे, महिन्याला साडेतीन हजार मानधन देण्यात यावे, ज्येष्ठ नागरिक धोरण तंतोतंत अंमलात आणण्यात यावे, ज्येष्ठ नागरिक राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करण्यात यावे, ज्येष्ठ नागरिकांची लोकसंख्या लक्षात घेता राज्यसभेत व विधान परिषदेत नेतृत्व देण्यात यावे इत्यादी मागण्यासंदर्भात या महापदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ही महापदयात्रा कला मंदिर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आली व जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाच्या प्रती माननीय महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, विरोधी पक्षनेते राहुल गांधी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा, देवेंद्र फडणवीस, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, महामहिम राज्यपाल यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत देण्यात आले. यावेळी रामचंद्र कोटलवार, गिरीश बाराळे, प्रभाकर कुंटुरकर, माधवराव पवार काटकंबळेकर, सुमा वाड, डॉक्टर लक्ष्मी पुरणशेट्टीवार, डॉक्टर पुष्पा कोकिळ, प्रभा चौधरी, डॉक्टर काप्रतवार, जिंतूरकर आदी उपस्थित होते.
ज्येष्ठ नागरिक संघांचा, ज्येष्ठ नागरिक संघांचा, ज्येष्ठ नागरिकांचा, ज्येष्ठ नागरिक संघांचा. दुसरी अजून एक महत्वाचं आव्हान आहे की पैसे घेऊन किंवा कुठल्याही आमिषाला बळी न पडता निरपेक्षपणे जो कोणी आमचे प्रश्न मांडतो, जो कोणी आमचा आम्हाला तीन हजार. आज खरं म्हणजे एवढी पाण्याची चळधार पाणी असताना सुद्धा पंधरा ते वीस हजार ज्येष्ठ नागरिक आज जमा झाले. म्हणजे खरे खरे गरीब आणि गरजवंत लोक आहेत, त्यांच्यासाठी मागण्या मागण्या आमच्या अशा आहेत की आमचं ज्येष्ठ नागरिकाचं धोरण त्यांनी तंतोतंत पालन करावं शासनानं. दुसरं म्हणजे दोन हजार सातचा कायदा, दोन हजार दहाचे नियम आणि दोन हजार तेराचा कायदा हा पण त्यांनी तंतोतंत मान्य केलेला आहे, तो तंतोतंत अंमलात आणावा. आमचे तिसरा मुद्दा असा आहे की आम्हा सगळ्यांनाच तुम्ही बहिणीला लाडकी बहीण म्हणून योजना आणली, लाडके भाऊ म्हणून योजना आणली, अशा अनेक योजना तुम्ही आणताय, पण मायबापाला सोडून देऊन तुम्ही दुसऱ्या कितीही योजना जर आणल्या, मुळात म्हणजे मायबाप म्हणजे आपलं एक वृक्षाचं बूड आहे आणि त्याच्यावरती हे फांद्या आहेत. जर बूडच जर गेलं तर फांद्या राहतील कसे आणि फळं मिळतील कसे तुम्हाला? म्हणून शासनाला आमची विनंती आहे की तीन हजार पाचशे रुपये महिना यांना मानानं जगण्यासाठी आणि उर्वरित आयुष्य त्यांचं आनंदानं घरीच गोकुळातच त्यांचं जावं म्हणून त्यांना द्यावं. इतर राज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्यातही अंमलात आणावं. आणि चौथी गोष्ट आहे की प्रत्येक योजना पासष्ट वर्षाच्या वर म्हणतायत ते आणि त्यांना अनेक सर्टिफिकेट लावा असं जे आहे हे अत्यंत चुकीचं आहे. कारण साठ वर्षाच्या वय हे जागतिक पातळीवर मान्य केलेलं आहे. भारतातही अनेक राज्यामध्ये साठ वर्षच आहे, पण महाराष्ट्रामध्येच फक्त केवळ पासष्ट वर्ष म्हटलं जातं. आणि केंद्र शासनाने सुद्धा रेल्वेचा जो जी सुविधा केलेली आहे ते सुद्धा त्यांनी पासष्ट वर्षाच्या वरच्या केलेली आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. तर त्यांचं साठ वर्ष ग्राह्य धरून साठ वर्षापासून वरच्या सगळ्या योजना अंमलात आणा. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही प्रत्येक कुटुंबामध्ये एक ते चार ज्येष्ठ नागरिक आहोत. म्हणजे नवरा बायको, माय बाबा, आय आजोबा आजी हे चार प्रत्येक घरामध्ये आहेत. तर किमान एक म्हणजे आजोबा गेले, आजी गेली, बाबा गेले तर आई तरी आहे, किंवा बा आई गेली बाबा तरी आहेत. म्हणून प्रत्येक कुटुंबामध्ये एक ते चार ज्येष्ठ नागरिक आहोत. आमची एकूण जनसंख्येच्या अठरा टक्के जनसंख्या आमची ज्येष्ठांची आहे. आम्ही आजपर्यंत निष्पृहपणे निप निप निरपेक्षपणे मतदान केलेलं आहे. अनेक सरकार आम्ही आणलेली आहेत आणि अनेक सरकारं गेलेलीही बघितलेली आहेत. आता ह्याही येत्या म्हणून आम्ही स शासनाला विनंती करतो की तुम्ही आम्हाचं वय साठ वर्षच धरा आणि आमच्या सगळ्या माग मागण्या मान्य करा, अन्यथा आम्हाला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये वेगळा मार्ग पत्करावा लागेल. आम्हाला कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला न आणायचं हे आम्ही एवढे पोक्त आहोत, माहिती आहे, अनुभवी आहोत. आणि म्हणून शासनाला कळकळीची विनंती आहे की त्यांनी आम्हाला वेगळं आमचं खास ज्येष्ठ नागरिकासाठी धोरण आखावं. आणि आमची फेसकॉम संघटना जी आहे गेली चाळीस वर्षापासून झगडते आहे, पण अजूनही शासन ते म्हणावं तेवढं सकारात्मक पाऊल उचलत नाही. तर म्हणून आम्हाला विनंती आहे आमची शासनाला, पुनश्च एकदा केंद्र शासनालाही विनंती आहे, राज्य शासनालाही विनंती आहे की आम्हाला महिन्याला साडेतीन हजार रुपये इतर राज्याप्रमाणे मानधन द्यावं आणि आम्हाला घरातच, आम्हाला वृद्धाश्रम नको, आम्ही घरातच चांगल्या आनंदानं जगू, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्येष्ठ नागरिक.